36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आर्यसमाज ते बस स्टॅण्ड हा मुख्य रस्ता खड्डेमय झालाय. त्यामुळे ग्रामस्थांना या खड्डेमय रस्त्यावरूनच प्रवास करावा लागतोय. 500 मीटर असलेल्या गावातील या मुख्य रस्त्यावर तब्बल 918 खड्डे पडले असून त्यामध्ये पावसाचं पाणी साचत असल्यामुळे विद्यार्थ्यांसह वाहन चालक आणि नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. मागील वर्षापेक्षा यावर्षी या रस्त्यावर 10 पट खड्ड्यांची भर पडली असल्या कारणानं गावकऱ्यांना त्यावरून प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागते. गावातील मुख्य रस्ता असूनही स्थानिक लोकप्रतिनिधींचे त्याकडे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. ग्रामपंचायतीनेही या अपघाताला आमंत्रण देणाऱ्या रस्त्यावर मुरुम न टाकल्यामुळे पावसाच्या पाण्यानं हे खड्डे भरून जात आहे. या रस्त्यावर 2 कोटी मंजूर झाले असून सुद्धा उद्घाटनाच्या कामाचा मुहूर्त केव्हा लागेल आणि केव्हा रस्त्यावरील त्रासातून सुटका मिळेल? साहेब, रस्त्याच्या कामाला लवकरात लवकर सुरुवात करा हो, अशी विनवणी संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना पथ्रोटकर करत आहे. मनरेगा अंतर्गत मंजूर असलेल्या 2 कोटी रुपयांचा निधी कागदावरून प्रत्यक्षात उतरल्यामुळे या आठवड्यामध्ये सदर रस्त्याच्या भूमिपूजनासह कामाला सुरुवात होण्याचे संकेत बांधकाम विभागाकडून देण्यात आले होते. मात्र रविवार आला आणि आठवडा संपला तरी भूमिपूजनासह कामाला देखील सुरुवात झाली नाही आहे. पथ्रोट बसस्टँडपासून ते आर्य समाज मंदिर चौकापर्यंतचा 500 मीटर लांबीच्या मुख्य रस्त्याचे बांधकामकरिता सिमेंट रस्ता बांधकाम करण्याबाबत 95(5) या शीर्षकाखाली सदरचा सिमेंट रस्ता बांधकाम करण्याबाबत 2 कोटी रुपयांच्या निधीला मान्यता देण्यात आल्याबाबतचे पत्र मंत्रालयाच्या नियोजन विभागाकडून रोजगार हमी योजना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचलं होतं. सदर पत्राच्या पान क्रमांक 7वर बस स्टँड ते अग्रवाल मार्केट ते हावरे मार्केट, हावरे मार्केट ते घनश्याम डोंगरे, घनश्याम डोंगरे ते गुहे ज्वेलर्स, गुहे ज्वेलर्स ते पटेल मार्केट, पटेल मार्केट ते कविटकर जनरल, कविटकर जनरल ते भुसकट मार्केट, भुसकट मार्केट ते आर्य समाज मंदिर चौक अशा प्रकारे 8 कामांच्या नावांचा उल्लेख करून प्रत्येक ठिकाणी 25 लाखप्रमाणे निधी दर्शवून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत घेण्याबाबत उल्लेख आहे. आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता झाली आहे. त्याचं अंदाजपत्रक तयार झालं असल्याचं समजतंय. 95(5) या शीर्षकाखाली सदरचे काम असल्यामुळे त्याची तहसील कार्यालयातून प्रशासकीय मान्यता सुद्धा मिळाली असल्याचं सांगण्यात येत आहे. परंतु सदर रस्त्याच्या कामाला अद्यापपर्यंत सुरुवात का झाली नाही असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय. निधी मंजूर झाला, वर्क ऑर्डर सुद्धा तयार असल्याचं समजतंय, मग कामाला सुरुवात का नाही होते? या सर्व श्रेयाच्या लढाईमध्ये काम पुन्हा लांबणार का अशी सुद्धा चर्चा आता परिसरात सुरू आहे. गावामध्ये शिरण्याचा एकमेव मुख्य रस्ता हा संपूर्ण खड्डेमय झाला असून चिखलातून खड्ड्यातून दुचाकी चारचाकी वाहन चालकांसह ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागतोय. श्रेयवाद बाजूला ठेवून कामाला लवकरात लवकर सुरुवात करावी आणि त्रासातून सुटका करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.